मी तुम्हाला गंमत सांगतो. महाराष्ट्रामध्ये शेतकरी आणि सामान्य जनता अतिवृष्टीसारख्या संकटात सापडली. सरकारनं संवेदनशील दृष्ट्या सक्षम शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभा राहताना बत्तीस हजार कोटीच्या आसपास पॅकेज जाहीर केलं आणि महाविकास आघाडीचे नेते मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शेतकऱ्यांच्या संकटाचं राजकारण कसं करू लागले ही तुम्हाला मी गंमत सांगतो. सोलापूरच्या खासदार प्रणितीताई शिंदेंनी संकटात दौरा करताना, वास्तविक त्या बिहारच्या दौऱ्यावरच होत्या, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं शेतकऱ्यांना की हे संकट नैसर्गिक नाहीये, हे संकट सरकारनं आणलंय, अतिवृष्टीचं सरकार. गंमत बघा, खरं तर हा शेतकऱ्यांचा अपमान आहे का नाही? बरं, दुसरी गोष्ट, उद्धवजी ठाकरेंनी छत्रपती संभाजीनगर येथे हंबरडा मोर्चा काढला आणि शेतकऱ्याच्या समोर अंबादास दानवेंनी त्यांच्या हातात आसूड देताना मुळात तो आसूड उलटा धराव का सुलटा धराव त्यांना हेही कळालं नाही की आसूड म्हणजे काय. मला एक सांगायचं आहे की उद्धव ठाकरे असोत किंवा काँग्रेसचे नेते असोत, ज्यांना शेतकऱ्यांचा आसूडही माहीत नाही असे लोक सध्या राजकीय स्वार्थापोटी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर या ठिकाणी राजकीय भांडवल करणं म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे. मला हे सांगायचं आहे की राजकारण करा पण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर करू नका. हात जोडून विनंती.